आज येथे आम्ही सर्व धनगर समाज पूर्ण तालुक्यात तसेच उमरग्या तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा उपोषणाला बसलेलो आहोत. विषय असा आहे की STची अंमलबजावणी हे सरकार करत नाही. आमचे दीपक भाऊ बोराडे 10 दिवस झालं जालना येथे उपोषणाला बसलेले आहेत, तरी त्यांची प्रकृती फार गंभीर आहे, तरी हे सरकार दखल घेत नाही. या सरकारला धनगर समाजाची थोडी सुद्धा काळजी नाही. आम्हाला घटनेनं दिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं आम्हाला घटनेमध्ये धनगर ही जात आहे, जमात आहे, धनगर जमात आहे आमची ST प्रभाग वर्गात आहे, तरी आमची STची अंमलबजावणी करावी. आम्हाला या सरकारनं पटकन GR काढावा, अशीच आमची उपोषणकर्त्याची मागणी आहे. दीपक भाऊ बोराडे 10 दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत. तिथं मोर्चा झाला, 4 ते 5 लाख बहुसंख्येने लोक जमा झालेले होते. शांततेत मोर्चा पार पडलेला. आम्ही धनगर जमात ही शांततेच्या मार्गाने चालणारी आहे. आम्ही शांततेत आंदोलन करतो, म्हणून हे सरकार आम्हाला तेवढं निटाचाळी करत आहे, दखल घेत नाही. तर आमचं सरकारला विनंती आहे, आरक्षणाची अंमलबजावणी नाही जर केली तर हा धनगर आता रस्त्यावर रस्त्यावर उतरलेला आहे. पुन्हा जर नुकसानी करायला जर उठला धनगर तर अजिबात कुणाला भिणार नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने उपोषण करतो, रास्ता रोको करायचा आहे आम्हाला, आंदोलन करणार आम्ही. तरी ह्या सरकारनं आम्हाला तात्काळ अंमलबजावणी करावी, GR काढावं, एवढीच आम्हाला ह्या सरकारच्या प्रतिनिधीला सांगायचं आहे. येळकोट, येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, मल्हारराव होळकरांचा, खंडेराव होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा. येळकोट, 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 येळकोट.
जय मल्हार. मी गावडे बुवा कुठल्याही पक्षाचा पिल्ल्याचा अंड्याचा नसून धनगर समाजाचा प्रचारक म्हणून महाराष्ट्रा व्यतिरिक्त आणखीन काही राज्यात काम करतो. धनगर समाजाच्या ST आरक्षणाचा हा प्रश्न स्वातंत्र्य मिळाल्यापासून लोंबकळत राहिलेला केवळ राजकारणामुळे.
तर समाजाच्या बाबतीत बोलायचं म्हणजे आम्ही पण समाजाच्या बाबतीत कमी पडलो नक्की, पण आता जे आंदोलन चालू आहे, कालच्या 24 तारखेच्या जालन्याचं आंदोलन पाहिलं, त्या आंदोलनाचा आदर्श घेऊन दीपक भाऊ बोराडेंना साथ देण्यासाठी महाराष्ट्रातून जी जनसंख्या हजर झाली होती, तो अंदाज पाहून आता येणाऱ्या प्रत्येक तालुक्या जिल्ह्यामध्ये असेच आंदोलन होतात. त्याच निमित्ताने आम्ही आज उमरगा तालुक्यात तहसीलच्या समोर तहसीलदाराला निवेदन देण्यासाठी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण ठेवलं आहे. अजून सारे आमचे बंधू भगिनी येतात. मला शासनाला एकच विनंती करायची आहे, अशी घोषणा आहे आमची, जो सत्ता में बैठा है वो सबसे बड़ा झूठा है. जो सत्ता में बैठा है वो सबसे बड़ा झूठा है. प्रत्येक वेळी कुठल्या ना कुठल्या कारणात येऊन धनगर समाजाला फसवत निघालेलं सरकार. एका सरकारचं बोलत नाही मी. आत्तापर्यंत जे जी लोक सत्तेत आले त्या त्या लोकांनी धनगराच्या हातामध्ये गाजर दिलेलं आहे. पण आता त्यांनी सावधान व्हावं की आता धनगर समाज एकवटलेला आहे. या एकवटलेपणामुळे तुम्हाला खुर्च्या खाली कराव्या लागणार. त्याचं जर भान तुम्हाला असेल तर आत्ताच्या आंदोलनाला लक्षात घेऊन त्वरित एसटीचं आरक्षण अंमलबजावणी करावी. ही मागणी नसून डायरेक्ट अंमलबजावणी आहे. आमच्या मुलाबाळाच्या विकासासाठी आम्हाला संविधानाप्रमाणे दिलं गेलेलं आरक्षण आमच्या पदरी पाडावं, एवढीच आमची विनंती आहे. समाजाला विनंती आहे माझी की आपण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या चुली मांडून पक्षपाती लोंबकळत राहण्यापेक्षा एकसंघ उठाव करावा, अशीच विनंती करतो. धन्यवाद.
येळकोट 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 येळकोट! आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे, आरक्षण म्हणण्यापेक्षा संविधान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या. संविधान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
जय मल्हार का नारा गूंजेगा भारत देश में. जय मल्हार का नारा गूंजेगा कोने कोने में. जय मल्हार का नारा गूंजेगा.
कोने कोने में.